तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बिटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घ्या आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तो लगदी वे बस मेरे साथ ये जोड़. रूप ऐसा सुहाना तेरा, चांद भी है दीवाना तेरा.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो जे आहे ते लव I love caddy आणि त्याच्या खाली मित्रांनो जे आहे ए आर सी वन दिसत आहे. सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर जसं क्लिक करून दिसेल इथे खाली इफेक्ट्समध्ये जायचं आहे, इथे ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो इथे colour and fill sorry colour and लाईटमध्ये गेल्याच्यानंतर हा मित्रांनो हा स्लिप हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून इथे स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळेस क्लिक करून दिल्याच्यानंतर इथे सुरुवातीला तुम्हाला अशा प्रकारे एक बीट द्यायचं, एकदम लास्टला जायचं आहे. मी पुढच्या बीटचं जाऊन चार पॉईंट सात सेकंदाजवळ जाऊन हिची स्पीड थोडीशी वाढवायची आहे. कमीत कमी एक म्हणजे एक मिनिट ते दीड सेकंद आसपास करायची आहे. बघू शकता दीड मिनिटा आसपास अशा वेळेस एक तीस किंवा एक पस्तीसच्या दरम्यान ठेवायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा बॅक आल्याच्यानंतर म्हणजे तुमचा कलर जो आहे इथून मित्रांनो आपल्या बॉर्डरचा कलर इथून चेंजिंग होऊन जाईल. तर बघू शकता इथं सुरुवातीला निळा आहे, त्यानंतर हिरवा झालेला, पिवळा झाल्यानंतर लाल झालेला आहे. तर अशा प्रकारे कलर तुमचा चेंज होऊन जाईल. त्यानंतर मला ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे. सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला इथे प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जो फोल्डर दिलेला आहे त्या फोल्डरमधला इथून एक कोणता फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हा जो फोटो तो फोटो ॲड करून ही जी लेअर मित्रांनो पुढच्या बीट पण अशा न्यायची आहे. आणि मित्रांनो बघू शकता थोडंसं अशा फोटो आणल्याच्या नंतर म्हणजे पूर्णपणे चार पॉईंट पाच सात सेकंदापर्यंत आणायचं आहे. त्यांना हा जो फोटो हा तुम्हाला ह्या रेक्टँगलच्या खाली ठेवायचा आहे. म्हणजे तुमचा फोटो जो आहे हा शेपमध्ये बरोबर इनपुट होऊन जाईल. त्यांना फोटोवरती क्लिक करून ते मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. थोडासा अशा लहान करून घ्यायचं आहे. बघू शकता जितका आपल्याला योग्य वाटतो तितका लहान करायचं आहे. आणि व्यवस्था व्यवस्था सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करा पूर्ण मी बॅक यायचं आहे. इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. SK Creation दिलं तुम्हाला नाव दिसत आहे. सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट मास्टर कॉपी करायचं आहे. थोडा बॅक येऊन परत आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं. आता बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. याला हा जो इफेक्ट आहे अशा वेळी पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हे सर्व झाल्याच्यानंतर हा आपला एक टप्पा पूर्ण झाला मित्रांनो. त्यांना परत तुम्हाला पुढच्या बीटजवळ यायचं आहे. मी चार पॉईंट सात सेकंदजवळ आल्याच्यानंतर प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथे मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो तो व्हिडिओ अशा वेळी एक एक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून त्यानंतर मित्रांनो परत ॲडिओ जायचं आहे. ॲडिओ पूर्णपणे म्यूट करून घ्यायचं आणि थोडं बॅक घेऊन परत मित्रांनो प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर परत पुढच्या बीटचं जायचं आहे, याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते ॲडिओ जायचं आहे, याचा ॲडिओ पूर्णपणे कमी करायचा आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला थोडंसं इथे एडिट करावं लागणार आहे. तर बघू शकता हा आपला सुरुवातीचा व्हिडिओ ॲड करायचा नाही, ह्याच्याबद्दल आपण दुसरा ॲड करायचा आहे. तर करेक्ट तुम्हाला यायचं मित्रांनो बघू शकता जिथं आपला पोझिशन बदलते की ॲडीची तिथे यायचं आहे. थोडंसं मित्रांनो बघू शकता बरोबर काटा घेतलं तरी चालेल, काय एवढी अडचण नाही, थोडंसं पुढे घेतलं तरी चालेल. बरं तिथे यायचं व्हिडिओच्या व्हिडिओवरती क्लिक करून स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. याचा पहिला पार्ट ते डिलीट करून घ्यायचं आहे. बघू शकता परत आपल्या पाठामध्ये बीट जवळ यायचं आहे. म्हणजे तेरा पॉईंट वीस सेकंद जवळ आल्याच्या नंतर आपल्या परत व्हिडिओ ते क्लिक करायचं, जो आपण व्हिडिओ आता कट केलेला आहे आणि तो व्हिडिओ पुढं ओढत आणायचा आहे. त्यानंतर परत पुढच्या बीट जाऊन याचा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो व्हिडिओ ते क्लिक करून याचा आवाज अशा वेळी कमी करून घ्यायचा आहे. परत प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. परत पुढचा व्हिडिओ जो अशा वेळी एक एक करून ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही लास्टचा पण व्हिडिओ जो आहे एक करून ॲड करून घेऊ शकता. तर मी इथून ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं बघू शकता हा लास्टचा व्हिडिओ आहे, हा तुम्ही ॲड करून घेतलेला आहे. आणि थोडंसं आपल्याला मित्रांनो वाढावा लागतो, त्यासाठी मी स्वतः थोडं वाढवून घेतो. तर अशा वेळी सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर याचा आवाज आपण कमी करून घेऊ. तर बघू शकता अशा वेळी सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर कधी तुम्हाला यायचं आहे मित्रांनो चार पॉईंट सात सेकंदजवळ प्लस ते क्लिक क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुम्हाला चार सेकंदचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. इथं मित्रांनो मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथं रोटेटमध्ये जायचं आहे. रोटेटमध्ये गेल्याच्यानंतर याला प्लस नाईंटी डिग्रीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट करून घेतल्याच्यानंतर थोडं बॅक करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन इथे लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. परत थोडं बॅक घेऊन इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. थोडंसं खाली गेल्याच्यानंतर ओपनॅबिलिटी आणि व्हिजिबिलिटी हा जो इफेक्ट आहे अदरच्यावरती त्यावर तुम्हाला क्लिक करून त्याच्यामध्ये एक नंबरचा ब्लिंक नावाचा इफेक्ट आहे हा इथून ॲड करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून द्यायचा आहे. सॉरी, ह्याच्यामध्ये आपल्याला जो आहे इथून फीड इन आणि फीड आउट हा जो इफेक्ट ॲड करावा लागणार आहे. तर अशा वेळी इन करून घेतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये इन जो आहे पूर्णपणे म्यूट करून घ्यायचं, म्हणजे झिरो करून घ्यायचं आहे आणि आउट जो आहे तो झिरो पॉईंट पन्नास सेकंद ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं वरती कॉपी नावाचं ऑप्शन आहे, लेअर नावाचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून ही जी लेअर तुम्हाला कॉपी करायची आहे आणि परती बीट जाऊन अशा इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची. तर बघू शकता जिथं मित्रांनो वाढते तिथं वाढून दे, काय एवढी अडचण येत नाही. तसं ह्याचा एक्स्ट्रा पार्ट जिथं जिथं वाढलेला आहे तिथं मी अशा वेळी कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडासा व्हिडिओ लहान करून थोडंसं सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे.
मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो अशा वेळी ॲड करून इथं तुम्हाला ट्रान्सफॉर्म जायचं थोडासा अशा वेळी लांब करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला सेट करायचं तिथं तुम्ही अशा वेळी व्यवस्था सेट करून थोडंसं बॅक घ्यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आला शेअर्स आयकॉन दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इथे तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.